जेव्हा आपण जेवताना पूर्वीपासून गप्पा मारतो, तेव्हा एकमेकांशी जे बॉन्ड होतो तो क्रिएट होतो.
हं. बरोबर.
आत्ता त्यांचा बॉन्ड मोबाईलमधल्या पात्रांशी क्रिएट होतोय. त्याच्यामुळे पॅरेंट्स साईडला पडतात आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे हे मोबाईल वगैरे ज्या गोष्टी आहेत, त्या कुठेतरी त्यांना आपल्यापासून दूर नेतात आहे आणि त्याचा आपल्याला त्रास होतोय.
हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे आपल्या जवळ आणायला त्यांच्या भावना ओळखणं.
हं.
आता शेवटी प्रत्येक पालकाला आयुष्यात यश मिळवायचं आहे, की माझा मुलगा यशस्वी झाला पाहिजे.
बरोबर. हं.
मग यशाची व्याख्या तुम्ही कशी कराल? I Q plus E Q is equal to success.
हं.
सगळे फक्त आय क्यूसाठी काम करतात आहे.
हं.
ई क्यूसाठी नाही होत आहे. त्यामुळे सक्सेस इमोशनल कोशंट, भावन भावनिक बुद्धिमत्ता.
मग हे ई क्यू म्हणजे काय? बरं. हं, हं.
राईट? तुम्हाला बऱ्याच वेळेला दिसेल की खूप टॉपर्स असतात, पण ते सक्सेसफुल होत नाही.
हो. हं.
कारण त्यांना त्यांच्या भावना समजून घेणं आणि ते ज्या लोकांबरोबर काम करतात त्यांच्या भावना समजून घेणं, इथे थोडासा प्रश्न येतो त्यांना.
हं. हं.
त्या हां.
गफलत होते. बरोबर आहे.
आता अ, जेव्हा ते डिस्कस करतात एखाद्या व्यक्तीबरोबर, मला काय पाहिजेल ते मला मिळालं पाहिजे, पण दुसरा काय दुसऱ्याला काय हवं आहे हे त्यांना कळत नाही.
हं. हं. कळत नाही.
त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आणि भावना हे अ, मूळ आहे सगळ्यासाठीच.
हं. हं.